नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे तीन जानेवारी. तीन जानेवारीचे महत्त्वाचे आपण वीस प्रश्न पाहतोय. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे, आपण सुरू करतोय आजचे महत्त्वाचे करंट अफेअर. मित्रांनो, सर्व कालचा प्रश्न होता, सर्वोच्च न्यायालयाचे अतिरिक्त सॉलिसिटर जनरल म्हणून कोण अलीकडे कोणाची नियुक्ती झाली आहे? तर उत्तर पाहायला गेलं दवी दविंदर पाल सिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आजचा प्रश्न आशियाई चषक, पहिला प्रश्न, आशिया चषक दोन हजार पंचवीस महिला हॉकी स्पर्धेत भारताला कोणते पदक मिळाले? आपण जर पाहायला गेलं भारताला रौप्य पदक मिळालेलं आहे. महिला हॉकी आशिया चषक पंचवीस, ठिकाण हांगझोऊ चीन, भारताला रौप्य पदक, विजेता चीन, कांस्य पदक जपान. पुढे दुसरा प्रश्न, एकोणीसवा चित्तवन हत्ती व पर्यटन महोत्सव कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आले होते? प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. एकोणीसावा विचारला, लक्षात ठेवा, चित्तवन हत्ती है ना आणि पर्यटन महोत्सव कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आले होते? याचं उत्तर आहे मित्र हो, नेपाळ देशात ते आयोजित करण्यात आलेलं होतं. उत्तर काय? नेपाळ देश. तिसरा प्रश्न, भारतातील पहिला राष्ट्रीय स्तरावर organised crime network database O C N D कोणी सुरू केला आहे? पॉइंट खूप महत्त्वाचा आहे, कोणी सुरू केला आहे असा आपल्याला प्रश्न विचारला तर उत्तर पाहायला गेलं अमित शहाजी यांनी तयार सुरू केलेला आहे. डिटेल पाहूया. O C N D organised crime network database, सविस्तर माहिती. उपक्रम ऑर्गनाइज्ड क्राईम नेटवर्क डेटाबेस, मंत्रालय गृह मंत्रालय अंतर्गत. उद्देश देशभरातील संघटित गुन्हेगारी टोळ्या आणि दहशतवादाशी संबंधित नेटवर्क यांचे एकत्रित माहिती संकलित करणे. महत्त्व, भारतातील पहिलाच राष्ट्रीय स्तरावरील डेटाबेस, विविध राज्यातील पोलीस तपास यंत्रणा यांना एकाच प्लॅटफॉर्मवर माहिती. काय साध्य होईल? वारंवार सीमापार आंतरराज्य गुन्हे करणाऱ्या गटावर लक्ष, गुन्हेगारी नेटवर्कमध्ये लिंक पॅटर्न कनेक्शन शोधणे, गुन्हे प्रतिबंध व तपास अधिक वेगाने व प्रभावी होऊ शकतो. ठीक आहे, तिसरा प्रश्न, चौथा प्रश्न मित्र आपण पाहतोय, Jyoti Vishnu international art centre कुठे उद्घाटित झाले असा प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे गुवाहाटीमध्ये त्याचं उद्घाटन झालेलं आहे. कुठे? गुवाहाटी. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, आपण पाचवा प्रश्न पाहतोय, पार्वती अग्रा पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे असा प्रश्न विचारलाय. कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पाहायला गेलं याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश राज्यात तो स्थित आहे. इन डिटेल पाहूया आपण त्याबद्दल. राज्य उत्तर प्रदेश, जिल्हा गोंडा.
एकूण क्षेत्रफळ एक हजार चौऱ्याऐंशी हेक्टर. प्रमुख घटक पार्वती तलाव, अग अग्रा तलाव. तलावातील अंतर सुमारे एक पॉईंट पाच किलोमीटर. नुकताच निर्णय या अभयारण्याला पर्यावरण संवेदनशील क्षेत्र म्हणजे eco sensitive zone E S Z घोषित करण्यात आले आहे. उद्देश जैवविविधतेचे संवर्धन करणे, स्थलांतरित व स्थानिक पक्षाचे संरक्षण, जबाबदार पर्यावरणीय पर्यटन विकसित करणे हा त्याचा मुख्य उद्देश असणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहतोय सहावा प्रश्न. मार्ग महानगर प्रदर्शन उपक्रम कोणत्या राज्याने सुरू केला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. महानगर प्रदर्शन जर पाहायला गेलं तर तेलंगणा राज्याने सुरू केलेला आहे. कोणी सुरू केलंय? तेलंगणा राज्य, लक्षात असू दे, तेलंगणा राज्याने सुरू केलेला आहे. सातवा प्रश्न मित्र हो, आपण पाहतोय की बंगाल देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नेत्या कोण होत्या? आपण जर थोडंसं नीट प्रॉपरली पाहायला गेलं, बंगालच्या बंगाल देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान, आपल्याला वाटेल की बाबा नाही, तर पाहायला गेलं आपण डिटेल, खलिदा जिया आहे ना, या पहिल्या महिला बांगलादेशाच्या पंतप्रधान होत्या. आपल्याला शेख हसीना वाजिद तर नाही मित्र हो, खलिदा जिया लक्षात ठेवा. खलिदा खलिदा जिया निधन, पूर्ण नाव बेगम खलिदा जिया, निधन तीस डिसेंबर, वय ऐंशी वर्ष आणि पद होतं खलिदा जिया, पक्ष बी एन पी, कार्यकाळ एकोणीसशे एक्क्याण्णव शहाण्णव आणि दोन हजार एक ते सहा या काळात त्या बांगलादेशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान झाल्या होत्या. बांगलादेशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान त्यांना म्हणतात, लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्वाचा आहे. ठीक आहे, किंवा त्यांना असंही म्हणतात बॅटलिंग बेगम्स असं म्हणून सुद्धा त्यांना प्रसिद्धी आहे. ठीक आहे, खलिदा जिया यांचं निधन झालं कधी? वयाच्या ऐंशी वर्षी, तीस डिसेंबर रोजी. आठवा प्रश्न, R P R E X पंचवीस सराव कोणत्या संस्थेद्वारे आयोजित करण्यात आला? आठवा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेद्वारे आयोजित करण्यात आला? तर उत्तर आहे याचं भारतीय तटरक्षक दलातर्फे तो आयोजित करण्यात आला होता. पूर्ण नाव त्याचं रिजनल पोल्युशन रिस्पॉन्स एक्झरसाइज असं त्याचं फुल नेम आहे. आयोजक भारतीय तटरक्षक दल. ती तारीख होती सव्वीस डिसेंबर आणि ठिकाण होतं मुंबई किनारपट्टी. उद्देश समुद्रातील तेलगळती आपत्तीला प्रतिसाद देणे. ठीक आहे, हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. नववा प्रश्न, सत्याऐंशीवा सिनियर नॅशनल बॅडमिंटन चॅम्पियनशिप पंचवीस मध्ये महिला एकेरी विजेता कोण ठरली? पाहायला गेलं तर उत्तर काय यायचं? तर उत्तर आहे सूर्या है ना, चरिश्मा ताम तामिरी या महिला सत्याऐंशी सिनियर नॅशनल बॅडमिंटन चॅम्पियनशिपमध्ये विजेतेपद त्यांनी घेतलेलं आहे. कुठे झालं हे? विजयवाडा, आंध्र प्रदेश. ठीक आहे. पुरुष एकेरीमध्ये ऋत्विक संजीवी, लक्षात ठेवा, हे झालेलं आहे. आणि आयोजक कोण आहे? Badminton association of India. ठीक आहे, पॉईंट खूप महत्वाचा आहे. दहावा प्रश्न, सावित्रीबाई फुले जयंती केव्हा साजरी केली जाते? उत्तर जर पाहायला गेलं, सावित्रीबाई फुले जयंती म्हणजे आज म्हणजे तीन जानेवारी रोजी साजरी केली जाते. ठीक आहे, तीन जानेवारी त्यांचा जन्म आहे, लक्षात ठेवा. आणि त्यासाठी आपण सावित्रीबाई फुले जयंती साजरी करतो, ज्या पहिल्या महिला शिक्षका किंवा मुख्याध्यापक त्यांना म्हणतात, जेणेकरून मुलींना शिकवण्याची सुरुवात त्यांनी केली. पहिली शाळा महात्मा फुलेंनी तीन ऑगस्ट अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये काढली, पुण्यामध्ये बुधवार पेठेत भिड्यांच्या वाड्यात. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, अकरावा प्रश्न पाहतोय आपण, लक्षात असू दे. बी डब्ल्यू एफ ॲथलेटिक कमिशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? ठीक आहे, अकरावा प्रश्न आपल्याला पाहायचा आहे की याचं उत्तर काय असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, बी डब्ल्यू एफ म्हणजे बॅडमिंटन, लक्षात, सॉरी, बी ॲथलेटिक्स कमिशनचे अध्यक्ष आहे या. ठीक आहे, तर उत्तर आहे पी व्ही सिंधू झालेल्या आहेत बी डब्ल्यू एफ ॲथलेटिक्स कमिशनच्या अध्यक्षपदी. पुढे नेक्स्ट क्वेश्चन बारावा पाहतोय आपण. पुढे आपण पाहतोय बारावा प्रश्न, वास्तविक वैज्ञानिक प्रयोगासाठी वापरले जाणारे ए I lab assistant इल्ला कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? तर I I T दिल्लीने ते विकसित केलेलं आहे. कोणी? I I T Delhi. तेरावा प्रश्न, भारतातील पहिले स्वदेशी एम आर I scan scanner कोणत्या स्टार्टअपने विकसित केले आहे? प्रश्न खूप महत्वाचा आहे. तर उत्तर पाहायला गेलं होलेक्स ग्रिड्स, ऑप्शन नंबर दोन करेक्ट आहे, लक्षात ठेवा. उत्तर काय? होलेक्स ग्रिड्स यांनी या स्टार्टअपने विकसित केलेले आहे. पुढे चौदावा प्रश्न, सर्व्हिस ऑफ the nation है ना, reflections of a brick card ब्री बेरुका. आपण पाहतोय चौदावा प्रश्न, Service of the Nations Reflection of a Bureaucrat या पुस्तकाचे लेखक कोण आहेत असा आपल्याला प्रश्न विचारला तर उत्तर आहे प्रताप सिंग आहेत, लक्षात ठेवा. पंधरावा प्रश्न, काँग्रेस पक्षाचा एकशे चाळीसवा स्थापना दिवस कोठे साजरा केला गेला? तर उत्तर आहे इंदिरा भवन, नवी दिल्ली येथे तो साजरा केला गेला. ठीक आहे, काँग्रेस पक्षाची स्थापना अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी मध्ये ॲलन ह्यूम हे संस्थापक होते, यांनी स्थापन केला होता.
सोळावा प्रश्न, भारतातील पहिले स्वदेशी एम आर आय स्कॅनर कोठे विकसित करण्यात आले आहे? उत्तर आहे बंगळुरूमध्ये ते विकसित करण्यात आलेले आहे. ह्यात दोन प्रश्न आहेत, लक्षात ठेवा. स्टार्टअप कंपनी आणि कुठे विकसित केलं, दोन्ही मी कव्हर केलेलं आहे. सतरावा प्रश्न, बॉम्ब निकामीकरण प्रणालीसाठी भारताचे पहिले मानक कोणते आहे? ठीक आहे, पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. तर I S nine one nine double four five दोन हजार पंचवीस हे आहे, लक्षात ठेवा. अठरावा प्रश्न, कोरिंगा वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात स्थित आहे? उत्तर पाहायला गेलं तर ते आंध्र प्रदेशमध्ये स्थित आहे. नेक्स्ट क्वेश्चन एकोणीस, I C C पुरुष अंडर एकोणीस विश्वचषक सव्वीस साठी भारताचा कर्णधार कोण आहे? पाहायला गेलं भारताचा कर्णधार कोण आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर उत्तर आहे आयुष म्हात्रे आहे. आणि स्पर्धा कुठे होणार आहे? झिम्बाब्वे आणि नामिबिया येथे होणार आहे. नेक्स्ट विसावा प्रश्न, बँकिंगमधील प्रवृत्ती आणि प्रगती अहवाल चोवीस पंचवीस कोणी प्रसिद्ध केला आहे? तर आरबीआयने प्रसिद्ध केलेला आहे. सर्वांसाठी आजचा प्रश्न, ई स्वास्थ्य संवाद डिजिटल प्लॅटफॉर्म कोणत्या राज्याने सुरू केला? ऑप्शन आहे आपल्याकडे गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे, उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.